मोठी गोष्ट आहे काय तिथं? इकडे तिकडे लवंड ना बा. अरे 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 म्हणलं काय?
मग सरपंच काय पद नावाला.
दादा, किती वर्ष झाले या रोडला? आज तुम्ही प्रवास करता रोडनं?
1990ला ज्यावेळेस सुभाषरावजी वानखेडे साहेब निवडून आले त्यावेळेसच त्यानं आमच्या इथे हे वाळकी ते रावणगाव रोड केला. त्याच्या व्यतिरिक्त कोणता आमदार ना खासदार ना कोणता जिल्हा परिषद सदस्य हे कोणीही आमच्यापर्यंत पोहोचलं नाही. आणि आम्ही जे माजी आमदार माधवराव पाटील जवळकर यांच्यापर्यंत आम्ही गेलो, 3-4 वेळेस गेलो, फक्त त्यानं आम्हाला आमच्या कोपराला गुळ लावला. त्याच्याविषयी काही केलं आमचं त्यानं म्हणजे ज्यावेळेस 10 वर्षी त्यानं आमच्यापासून मतदान घेतलं, आमच्या गावाला त्यांनी लीड दिली, पण त्यानं आमच्या गावची काही समस्या घेतली नाही. 3-4 वेळेस आम्ही माधवराव पाटलापाशी गेलो, त्याने आमची समस्या काहीच घेतली नाही.
काय नेमकी रोडला अडचण येते?
रोडला अडचण अहो कालचा डिलिव्हरी पेशंट राजू येथून बाजूवर टाकून दिला, धानोरा, रावणगाव ते धानोरा. आणि
प्रशासनाला काय मागणी आहे?
आमचा रोड झाला पाहिजे. आमचा जर रोड झाला तर बरा, नाही तर आम्ही कोण्याही आमदाराला खासदाराला आमच्या गावामध्ये याच्या पुढे येऊ देणार नाही. जिल्हा परिषद उद्या निवडणुका लागल्या, आज आचारसंहिता लागली, उद्या निवडणुका लागणार आहेत 11-10 डिसेंबरला. आम्ही त्याला गावात फिरू देणार नाही. आमच्या गावची आमच्या रस्त्याची जर काही व्यवस्था केली तरच आम्ही त्याला गावात फिरू देणार.
गौतम गणपत वाघमारे, राहणार रावणगाव, तालुका हदगाव, जिल्हा NANDED येथील रहिवासी असून मी 32 वर्षे सेवा केली. त्या 32 वर्षाच्या काळामध्ये 15 वर्षे निव्वळ मी या रोडने स्कूटी घेऊन जात असताना कित्येक वेळेस पडलो. आणि समस्या अशी आहे की आमच्या गावाचा रोड झाला पाहिजे. आणि डिलिव्हरी पेशंट घेऊन जात असताना बायकांना इथून बाजूवर न्यावं लागते. एक वेळ तर असा प्रसंग होता की डिलिव्हरीची बाई घेऊन जात असताना त्या आपे ऑटोमध्ये डिलिव्हरी त्या बाईची झाली. आता एवढी परेशानी आमच्या रावणगाव येथील रहिवासी महिलांची आहे, पुरुषांची आहे, कर्मचाऱ्याची आहे, बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांची आहे, बोळवणी येतात, बोळवणी जातात, त्यांची सुद्धा परेशानी होत असते. आणि परिणामी एखादा म्हातारा माणूस दवाखान्यात जर जाऊ लागला तर एखाद्या म्हाताऱ्या माणसाची कंबर आदळून मोडते आणि जाग्यावर कुचवला जातो, त्याची कंबर मोडते, पुन्हा सरळ होत नाही, शेवटी त्याचा अंत होतो. अशी आमची मागणी आहे की आमच्या गावाचा रावणगाव ते वाळकीपर्यंतचा रोड मंजूर व्हावा, अशी सर्व गावकऱ्यांची कळकळीची शासनाला आणि जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या उमेदवारांना सुद्धा आहे. आतापर्यंत एकाही व्यक्तीने निवडणुकीपुरते येतात आणि निघून जातात. ज्यावेळेस बाबूराव बास्टेवाड साहेब Election ला उभे होते आणि उभे राहत असताना गावचं उद्घाटन झालं. मी निवडून आलो की मी तुमचा रोड केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या वेळेसपासून बास्टेवाडनं फिरून पाहिलं नाही. ते त्याच्याच धुंदीमध्ये आहेत. मोठा बंगला बांधला आहे. त्यांच्या बंगल्यामध्ये एक स्टेट बँक वावरत आहे, त्यांचा भाडं घेत आहे. असे ते खदाडे नेते नको, होय बा नको.